नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी संपूर्ण चातुर्मास याच्यातील पुढील विवरण घेऊन आलेली आहे. हे पुस्तक जणू आपल्या सगळ्यांसाठी एक गाईडलाईन आहे, जी ऋषीमुनी साधू संतांनी सांगितलेली उपासना, साधना, व्रते किंवा आपल्याला काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये काय करायच्या आहेत ते या पुस्तकातून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. आणि ह्याच्यामध्ये काही शंका आहेत त्याचे समाधानही दिलेले आहे. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम विष्णुवे नमः लिहायला विसरू नका. भाग तीन, ओम श्री परमात्मने नमः. शंका समाधान. प्रश्न, पहाटे किती वाजता उठावे? उत्तर, ब्राह्ममुहूर्त म्हणजे पहाटे चार. प्रातकाळाला अमृतवेळ म्हणतात. लवकर उठण्यासाठी लवकर झोपण्याची सवय ठेवावी. प्रश्न, काही श्लोक पाठ नसतील तर पुस्तकातील बघून म्हटले तर चालेल ना? उत्तर, श्लोक पाठ नसतील तर पुस्तकातील पाहून म्हणावे. नित्यनियमाने वाचन केल्याने श्लोक पाठ होतील. प्रश्न, प्रातकाळी उठल्यानंतर आणखीन कोणाला नमस्कार करावा? उत्तर, प्रारंभी विश्वात्मक भक्ता भगवंताला नमस्कार करावा, कुलदेवताला नमस्कार करावा, दाही दिशांना वंदन करावे, आपल्या घरातील देवांच्या फोटोंना नमस्कार करावा. प्रश्न, धर्मराजाने नाव घेतल्याने धर्माची वृद्धी होते, हे कसे शक्य आहे? उत्तर, धर्मराजाचे नाव घेतल्याने धर्माचे आचरण करण्याची प्रेरणा लाभते आणि त्याप्रमाणे वागत गेलो की धर्माची वृद्धी होते. प्रश्न, भूपाळी हळू आवाजात म्हणाली ही की मोठ्याने म्हणावी? उत्तर, आपल्या आवाजाचा कोणाला त्रास होऊ नये अशा आवाजात गावी. प्रश्न, संगीताचे ज्ञान नसेल तर भूपाळी कशी गावी? उत्तर, पारंपरिक काही चाली असतात त्या समजून त्याप्रमाणे गावे. प्रश्न, सॉरी, भूपाळीची कॅसेट लावली तर चालेल का? उत्तर, चालेल, परंतु त्याचबरोबर तुम्हीही गाण्याचा प्रयत्न करा. प्रश्न, स्नान करताना गंगा यमुना नाव घेतल्याने काय प्राप्त होते? उत्तर, गंगा यमुना नाव घेतल्याने शरीराबरोबर मनही शुद्ध होते. प्रश्न, पाणी म्हणजे एच टू ओ, तर त्याचे स्मरण करून स्नान केले तर काय होईल? उत्तर, एच टू ओ म्हणून स्नान केले तर फक्त शरीर शुद्ध होईल, मन नाही.
प्रश्न, स्नानानंतर स्त्रीने तुलसीची पूजा करणे आवश्यक आहे का? उत्तर, तुळशीची पूजा रोज स्नानानंतर अवश्य करावी. प्रश्न, सूर्यनमस्कार किती वर्षापासून किती वर्षापर्यंत घालावेत? उत्तर, आठ वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंत सूर्यनमस्कार घालावेत. प्रश्न, स्त्रियांनी मुलींनी सूर्यनमस्कार घालावेत का? उत्तर, घरातील सर्वांनी सूर्यनमस्कार घालावेत. मुले, मुली, स्त्री, पुरुष सर्वांनीच सूर्यनमस्कार घालावेत. सर्वांना त्याचा निश्चितच लाभ होईल. प्रश्न, आपणास दिसणाऱ्या सूर्याचा प्रकाश स्वतःचा आहे का? उत्तर, सूर्यामध्ये अणुभट्टी आहे, पण ती कोणी, केव्हा व कशी निर्माण केली हा प्रश्न शिल्लक आहे. प्रश्न, एका आकाशगंगेत किती सूर्य व अशा किती आकाशगंगा विश्वात आहेत? उत्तर, शास्त्रज्ञांच्या मते एका आकाशगंगेत अब्जावधी सूर्य आहेत व अशा अब्जावधी आकाशगंगा ब्रह्मांडात आहेत. प्रश्न, तर मग संपूर्ण विश्वाचा उगम कशातून झाला? उत्तर, एका सत तत्वातून सर्व विश्वाचा उगम झाला. प्रश्न, या संपूर्ण विश्वाला भगवंत प्रकाश देतो, याला पुरावा काय? उत्तर, सूर्य जसा आपणास प्रत्यक्ष स्वरूपात दिसतो तसा विश्वाला प्रकाश देणारा भगवंत आपणास प्रत्यक्ष दिसतो. प्रत्यक्ष अनुभव घेऊन हे सांगत आहे. आपणही साधना करा, अनुभव येईल आणि तोच पुरावा होय. प्रश्न, जगातील सर्व साधू संतांनी ईश्वराचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे का? उत्तर, हो. जगातील सर्व साधू संतांनी ईश्वराचा प्रत्यक्ष अनुभव किती वेळा घेतला आहे? प्रश्न, गायत्री मंत्र हा सूर्याचा आहे की सूर्याला प्रकाश देणाऱ्या भगवंताचा आहे? उत्तर, गायत्री मंत्र हा सूर्याला प्रकाश देणाऱ्या भगवंताचा आहे. प्रश्न, गायत्री मंत्राचा मूळ उद्देश काय? उत्तर, मानवातील देवत्व प्रकट करणे हा गायत्री मंत्राचा मूळ उद्देश आहे. मानवाची फक्त बुद्धी वाढून चालणार नाही, तर सद्बुद्धी वाढली पाहिजे. गायत्री मंत्राने मानवाची सद्बुद्धी वाढते. प्रश्न, आधुनिक भौतिक विज्ञानाने गायत्रीचे श्रेष्ठत्व मान्य केले आहे, हे खरे आहे का? उत्तर, गायत्री मंत्राचा अनेक शास्त्रज्ञांनी आधुनिक उपकरणाद्वारे संशोधन केले आहे. गायत्री मंत्रातून निर्माण होणारी ऊर्जा ही इतर मंत्रांपेक्षा अधिक असल्याचे सिद्ध झाले आहे. प्रश्न, संध्या या शब्दाचा अर्थ काय? उत्तर, दिवस व रात्र यांच्या संधिकाळात विधिपूर्वक केली जाणारी ईश्वराची आराधना म्हणजे संध्या होय.
प्रश्न, संध्येतील प्रमुख कर्मे कोणती व गौण कर्मे कोणती? उत्तर, अर्घ्यदान, गायत्री जप व सूर्यस्नान ही तीन मुख्य कर्मे व आचमन, मार्जन, मंत्राचमन, अघमर्षण इत्यादी गौण कर्मे आहेत. प्रश्न, प्रार्थना कोणत्या वेळी करावी? उत्तर, प्रार्थना ही सकाळी, संध्याकाळी व रात्री करावी. प्रश्न, स्नानानंतर सर्वांनाच कामे असतात, तरी प्रार्थनेला वेळ कसा काढावा? उत्तर, लवकर उठावे. सर्वांनी वेळ काढलाच पाहिजे. प्रार्थनेशिवाय तोंडात अन्न पाणी घेऊ नये. प्रश्न, प्रार्थनेचा अर्थ जाणून घेऊन आवश्यक आहे का? हो. उत्तर, हो. प्रार्थनेचा अर्थ जाणला तर जीवनाचा अर्थ समजेल. प्रश्न, देवाजवळ नेहमी कोणती प्रार्थना करावी? उत्तर, देवाजवळ नेहमी सद्बुद्धी मागावी. श्री विष्णू परणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम विष्णुवे नमः. ओम विष्णुवे नमः. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.